माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमध्ये द्यायचा होता टिफिन, तर काय द्यायचं काय द्यायचं, कोणती bhaji द्यायची असं सारखं विचार करत होते. तेव्हा एक bhaji सुचली, म्हणजे ती paneerची. तर paneerची bhaji ही सगळ्यांच्याच घरी कॉमन असते. काही जरी आपल्याला बनवायचं असेल नवीन काहीतरी किंवा कंटाळा आला असेल तेव्हा नवीन काहीतरी खावंसं वाटत असेल तेव्हा paneerची bhaji आपण नेहमी बनवतो. तर paneerची bhaji आज मी बनवली आहे. त्यांच्या ऑफिसमध्ये ना खूप जास्त आवडली सगळ्यांना. तर कशी बनवली आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कोणी नवीन असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पाहू शकता इथे एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि आपल्याला इथे टाकायचा आहे तेजपत्ता आणि आपल्याला दालचिनी टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी टाकलेला आहे एक कांदा, ते 5 लसणाच्या पाकळ्या, बेडगी मिरची 3 टाकलेल्या आहेत, त्याच्यानंतर हिरवी मिरची 1 टाकलेली आहे आणि आपल्याला टाकायचं आहे अद्रक. आता पूर्ण हे मिक्स करून घेऊयात. पाहू शकता मी मिक्स करून घेते, छान असं कडल्या गेलं पाहिजे. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे, जास्त हाय नका करू, छान एकदम सगळं कडलं गेलं पाहिजे. इथे टोमॅटो मी वापरणार नाही, जर तुमच्याकडे टोमॅटो असेल तर वापरू शकता. तर असंच मी छान बनवून घेणार आहे. तर पाहू शकताय थोडंसं कडल्या गेलेलं आहे. तर इथे टाकते मी बदाम, तर काजूऐवजी बदाम टाकलेले आहेत. तुमच्याकडे काजू असतील तर टाकू शकता, पण बदाम टाकून नक्की एकदा बघा, खूप छान होतं. त्याच्यानंतर टाकलेले आहे जिरे. जिरे टाकून आता मिक्स करून घेणार आहे आणि पाहू शकताय आपला मसाला छान कडल्या गेलेला आहे, कलर खूप छान चेंज झालेला आहे. आता याला थंड करूयात आणि छान मिक्सरला लावून घेऊयात. त्याच्यानंतर इथे घेतलेला आहे paneer. आता paneer आपल्याला कट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला किती bhaji बनवायची किंवा किती माणसांची बनवायची आहे त्याच्यानुसार तुम्ही paneer घेऊ शकता. तर इथे मी 3 ते 4 माणसांसाठी एवढं paneer घेतलेलं आहे. आता paneer आपल्याला आपलं आवडेल त्या साईजमध्ये कट करून घ्यायचं आहे. मी छोटे छोटे क्यूब करते, तुम्हाला जर मोठ्या साईजमध्ये कापायचं असेल तर मोठ्या साईजमध्ये पण कापून घेऊ शकता. तर पाहू शकता इथे छान असं paneer मी कापून घेतलेलं आहे. आता इथे घेतलेलं आहे एक पॅन, तोच पॅन आहे, त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला तेल. तर जास्त तेल नका टाकू, अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे, अर्धा चमचा तेल गरम करून घेऊयात. त्याच्यानंतर थोडंसं paneer आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे किंवा भाजून घ्यायचं आहे. आता paneer मी टाकलेलं आहे. सगळे paneerचे क्यूब अशा प्रकारे टाकून घ्यायचे आहेत आणि छान आपल्याला ह्याच्यावरून टाकायचं आहे हळद, गरम मसाला टाकलेला आहे मी अर्धा चमचा आणि अगदी चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे थोडंसं. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि paneer छान भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय छान paneer भाजल्या जातात. एका साईडने छान भाजल्यानंतर दुसऱ्या साईडने आपल्याला छान अलटून पलटून भाजून घ्यायचं आहे.
तर मिक्स करून छान मसाला लावून घेतलेला आहे मी पनीरला. पाहू शकताय paneer छान असं भाजल्या जाते. आता खालच्या साईडने आपल्याला छान भाजल्यानंतर दुसऱ्या साईडने पलटवून घ्यायचं आहे. तर paneer छान भाजल्या गेलेलं आहे. आता मी काय करणार आहे, याला साईडला काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. कोणाकोणाचं paneer भाजल्यानंतर खूप गच्च होतं, नंतर तुटत नाही. तर असं काहीच होणार नाही आहे, काही घरी बनवलेलं paneer नाही आहे, मी बाजारातूनच आणलेलं paneer आहे. भाजल्यानंतर छान मऊ, भाजीत टाकल्यानंतर मऊ राहतं. आता इथे मी टाकलेलं आहे तेल, आणि तुम्ही बटर असेल तर बटर टाकू शकता, तेल आणि बटर मिक्स. तर इथे तेल आणि तूप टाकत आहे मी. तर तेल आणि तूप छान कडवून घ्यायचं आहे आपल्याला. तेल तोपर्यंत छान तापत आहे तोपर्यंत इकडे मसाला तयार करून घेऊयात. तर इथे घेतलेला आहे मोठे 2 चमचे दही, त्याच्यामध्ये टाकलेला आहे paneer मसाला, लाल तिखट, गरम मसाला आणि अगदी थोडीशी हळद पावडर टाकलेली आहे. तुमच्याकडे इथे जर कलर येण्यासाठी बेडगी मिरचीचं पावडर असेल तर ते टाकू शकता. आता आपल्याला पूर्ण मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. आपला मसाला हा रेडी झालेला आहे, पाहू शकताय कलर वगैरे, कोणताही कलर वगैरे मी टाकलेला नाही आहे, तरी पण कलर खूप छान येतो भाजीला. आता तेल छान तापल्या गेलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकूयात आपण छान मिक्सरला लावलेला मसाला. आता ह्याला छान मी परतवून घेते थोडा वेळ. जास्त मिक्स करण्याची काहीच गरज नाही आहे, कारण पूर्ण मसाला आपण भाजून तयार केलेला आहे. पनीरची bhaji म्हटल्यानंतर जास्त तेल लागतंच. पाहू शकताय कलर किती छान आलेला आहे मसाल्याचा. आता आपण दह्यात जे मिक्स करून ठेवले होते मसाले ते टाकून घेऊयात. हे टाकताना दही जे टाकताना आहे ना, आपली गॅसची फ्लेम जी आहे ना स्लो करायची, नाहीतर दही जे आहे भाजीमध्ये फुटू शकतं. म्हणून काय करायचं, आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि त्याच्यानंतरच दह्यात टाकलेले मसाले ते सारण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता मिक्स करून घेऊयात. 2 मिनटं छान दह्याला ह्याच्यामध्ये मिक्स होऊन देऊयात. पाहू शकताय 2 मिनटं छान मिक्स होऊन दिलं. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे पाणी. तुम्हाला जितका रस्सा पाहिजे भाजीमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मी थोडं थोडं पाणी टाकतीये. थंड पाणी टाकलं तरी चालेल, पण तुम्ही गरम पाणी टाकलं तर एकदम तर्री येते भाजीला. छान मिक्स करून घेतलेलं आहे मी भाजीत आता. तर अजून पाणी लागणार आहे म्हणून मी ते टाकलेलं आहे.
आता मिक्स करून घेतलेलं आहे. पाहू शकता किती छान अशी तर्री आलेली आहे. काही केलं तर आलेली तर्री जातच नाही, एकदम छान अशी तर्री आलेली आहे भाजीवर. आता टाकायचं आहे आपल्याला paneer, जे आपण भाजून साईडला ठेवलं होतं. आता मिक्स करून घेऊयात. bhaji छान मिक्स केलेली आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवा, एकदम हाय नका करू. आता टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. अगोदर आपण paneer भाजताना थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं आता आपल्याला थोडंसं टाकायचं आहे, जास्त नका टाकू. मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकून 2 ते 3 मिनटं छान भाजीला उकळी येऊन द्या. छान पनीरमध्ये भाजीचा छान असा रस्सा गेला पाहिजे. 2 मिनिटानंतर मी छान असा गॅस बंद केलेला आहे. आता पाहू शकता भाजीला किती छान तर्री, रंग आणि एकदम छान असा थिकनेस आलेला आहे. आणि paneer पण छान आपलं पनीरने छान भाजीतलं पाणी शोषून घेतलेलं आहे आणि खूप मस्त झालेलं आहे. कडक वगैरे अजिबात नाही, मौसूद असं paneer आपलं पनीरची bhaji रेडी झालेली आहे. माझ्या घरच्यांना तर खूप आवडली. तुम्ही पण ट्राय करा, तुमच्या घरच्यांनाही खूप आवडेल. आणि आवडलं असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.